नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर ना ताईंनो तुमच्यासाठी एक गुड न्यूज म्हणलं तर ताईंनो जी काय ई के वाय सी करायची लाडक्या बहिणीची साईट होती ती आता इथं सुरळीत होण्याची तारीख जी काय निश्चित झाली आहे. जे काय स्वतः आदितीताई तटकरे यांनी याच्यावरती एक ट्विटरवर पोस्ट केलेली आहे. चला ती आपण पोस्ट बघून घेऊया आणि समजून घेऊया. ओके, तर ताईंनो स्वतः बघू शकता इथं आदितीताई तटकरे यांनी जे काय आपल्याला के वाय सी करताना मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई के वाय सी करताना ओ टी पी प्रॉब्लेम येत होती. बघू शकता इथं त्यांनी स्वतः ट्विटरवरती ट्विट केलं आहे. ओ टी पी बा बाबत काही तांत्रिक अडचण येत असले बाब निर्दश निदर्शनास आली. तर ताईंनो याच्यामध्ये त्या ताई असं म्हणतायत, स्वतः आदितीताई तटकरे म्हणतायत की बाबा जी काय ओ टी पीसाठी प्रॉब्लेम होत येत होती आपल्याला, ओके, ज्या काही विधवा महिला होत्या सेकंड ओ टी पीसाठी प्रॉब्लेम येत होती. नंतर इथं बघू शकताय त्यांनी खाली असं म्हणलेलं इथं बघू शकताय, महिला व बाल विक विकास विभागाच्या वतीने यां यांची गांभीर्य दक द दखल घेण्यात आली असून, ओके, ते महिला व बालविकास वतीने गांभीर्य दाखल दखल घेण्यात आली आली आहे. नंतर तंत्र तंत्रज्ञानाच्या माध्यमातून याबाबत उपयोजना करण्याचे काम प्रगती प पथावर आहे. ओके, तर याच्यामध्ये लवकरच जे काही तांत्रिक अडचणी, ओके, इथं बघू शकता आपण, इथं जे काही लवकरच ही तांत्रिक अडचण होती बघू शकता, लवकरच तांत्रिक अडचण दूर होऊन याच्यामध्ये एक सुलभ, ओके, आणि जे काही सुलभ आणि सोपी पद्धत जे काही लाडक्या बहिणींसाठी ई के वायसाठी एक नवीन जे काय अपडेट होणार आहे, जी काही साईट आहे ती नवीन अपडेट होणार आहे. सर्व महिलांना याची दखल घ्यायची आहे, स्वतः त्यांनी सांगितलं आहे. तर याच्यामध्ये लवकरात लवकर जे काही के वाय सी समजा तुम्ही करून घ्या. तर तुम्हाला ताईंनो एक प्रश्न असेल बाबा की आता सप्टेंबरचा जर काय पंधरावा हप्ता आहे ते आम्हाला के वाय सी न करता येईल का? तर तो तुम्हाला हप्ता शंभर टक्के येणार आहे, याची तुम्हाला कोणत्याही प्रकारची गडबड करायची नाही. तर बऱ्याचशा ताईं फसतायत पण, आणि एक नवी दुसरी एक डुप्लिकेट साईट आली, जे काय हॅकर लोक असतात त्यांनी एक साईट लॉन्च केलेली आहे, ती डिटो कॉपी मुख्यमंत्री लाडकी बहीण या जे काय वेबसाईट आहे तिच्यासारखीच दिसती, फक्त त्याच्यामध्ये एक याचा डिफरन्स असतो. याच्यावरती मी उद्या एक स्पेशल व्हिडिओ ब बनविणार आहे. तर तुम्ही के वाय सी करायला गडबड करू नका, ई के वाय सी करायला गडबड करू नका, जेणेकरून अगर तुम्ही गडबड केली आणि तुमच्या फ्रॉडच्या हातात जर ओ टी पी गेला तर तुमच्या इथं बँक बॅलन्ससुद्धा खाली होऊ शकतं आणि तुमची रिअलमध्ये के वाय सी पण होणार नाही, लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला येणार नाही. तर उद्या मी सांगतो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के ती साईट तुम्ही कशी ओळखायची आणि तिथून कशी तुम्ही के वाय सी करू शकता हे शंभर टक्के सांगणार आहे. त्यांना तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ चार ताईंमध्ये शेअर करा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.